मोखाडा तालुक्यात गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून संततधार सुरू आहे. मात्र तीन ऑगस्टपासून मुसळधार पाऊस कोसळत असून पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला. दरम्यान मध्य वैतरणा धरण परिसरात कोसळत असलेल्या पावसानं धरणाची पातळी ओलांडली असून धरण पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहत आहे. दोन दिवसांपासून पावसानं अधिकच जोर धरलाय. त्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाली. आता हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाची पाणी पातळी दोनशे एकोणऐंशी पूर्णांक त्रेसष्ट मीटर टी एच डीवर पोहोचली आहे. धरण ओसंडून वाहण्याची पातळी दोनशे पंच्याऐंशी मीटर टी एच डी इतकी आहे. धरण परिसरात संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे पाण्याची पातळी दोनशे चौऱ्याऐंशी मीटरवर पोहोचली आहे. तसंच पावसाचा जोर कायम असल्यानं पहाटे पावणे तीन वाजता धरणाचे दोन दरवाजे दहा सेंटीमीटरनं उघडण्यात आले. यातून सातशे सहा पूर्णांक तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. मात्र पावसाचा जोर वाढला आणि पाण्याची पातळी दोनशे चौऱ्याऐंशी पूर्णांक चोवीस मीटर झाली. त्यामुळे सकाळी नऊ वाजता धरणाचे पाचही दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून सात हजार चारशे सोळा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. मुंबई तसंच उपनगरांची तहान भागवणारे मोखाड्यातील मध्य वैतरणा धरण संततधारेनं पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाची पातळी दोनशे एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस मीटर टी एच डी इतकी आहे. संततधार पावसानं दिनांक चार ऑगस्टला पाण्याची पातळी दोनशे चौऱ्याऐंशी मीटर टी एच डीवर पोहोचली. त्यामुळे पहाटेपासून सातशे सहा पूर्णांक तीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. परिणामी वैतरणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. सौरभ कांबडी, Arvachin Maharashtra News, Mokhada.